एकनाथ बाहेर ओसरीवर बसला होता. त्याच्या डोक्यावरच आईवडिलांच्या खोलीची खिडकी होती. रघु सोनार आणि गुंजा घाटावरून उठून गेलेले इतरांबरोबर एकनाथनंही पाहिले होते. आता त्याचे आईवडील त्या संबंधातच बोलत होते. तो म्हणतो तो रघुला भेटून आला होता, पण इतर काही बोललाच नाही. तसा तो जरा आतल्या गाठीचाच आहे. पण दोघंही त्याचे मित्र, एक बेपत्ता दुसरा वारलेला. त्याच्या वयाच्या मानानं त्याला चांगलं शहाणपण आहे ग. त्याला तुम्ही एकदा सांगा ना, संध्याकाळचा लवकर घरी परत येत जा म्हणून. आताशा दिवस लवकरच मावळतो. तू सांगून पहा, त्याला समजावून सांगितलं की तो ऐकेल तुझं. लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण एकवीस. शंकर भणगे, रमा भणगे आणि जेमतेम वर्षाचा प्रभाकर, तीन माणसांचं कुटुंब. लहान कुटुंब पण सुखी खास नाही. शंकर आणि रमा दोघं आपापल्या परीनं जगायला लायक नव्हते आणि प्रजोत्पादनाचा तर त्यांना मुळीच हक्क नव्हता. पण आजच्या तथाकथित सुसंस्कृत व म्हणून संरक्षित समाजातच यांचा निभाव लागत होता. नागड्या निसर्गाच्या धकाधकीच्या मामल्यात त्यांची चटणी उडाली असती. शंकरच्या अंगी कोणतीही कला नव्हती. लाख सव्वा लाख पोरांच्या लाटेबरोबरच तोही मॅट्रिकच्या कचाट्यातून सुटला होता. दादा बाबा करून तीनशे सव्वा तीनशेची कारकुनाची नोकरी मिळवली होती आणि अर्थात लागलीच त्याला विवाहाचा हक्कही प्राप्त झाला होता. सर्वांनी नाकारलेल्या अत्यंत गैरसोयीच्या गावी शंकरची बदली झाली होती. एक खोली आणि एक बंद व्हरांडा अशी जागा मिळवून तिथे शंकर रमानं आपला संसार थाटला होता. दूध, फळ फळावळ, पालेभाज्या, कोशिंबिरी, सत्वयुक्त अन्न इत्यादी गोष्टी ते केव्हाच विसरले होते. सकाळ संध्याकाळ बिन तेलाच्या बिन तुपाच्या पोळ्या, जड तांदळाचा भात, पातळ वरण आणि कांदा मिरची हे त्यांचं जेवण. दीड पावशेर दुधाचा रतीब, साय लोणी तूप दही नाहीच. त्यात बिचाऱ्या प्रभाकरच्या वाट्याला काय येणार? त्याला कधी व्हिटॅमिन ड्रॉप्स मिळाले नाहीत का कधी ग्राईप मिक्सर मिळालं नाही का कधी टॉनिक मिळाली नाहीत. त्याचं डोकं मोठं ते मोठंच राहिलं, शरीर कधी भरलंच नाही. हातापायांच्या काड्या, पोटाचा डेरा. तो आपला एका जागी बसून असायचा. फार रडायची सुद्धा बिचाऱ्यात शक्ती नव्हती. स्वतः रमा ही लग्नाच्या वेळी फारशी धडधाकट नव्हती. ती जेमतेम पाच इयत्ता शिकली होती, पण तरीही तिची स्वतःच्या संसाराची काही सुखस्वप्न होतीच की. बिचारीच्या अपेक्षा काही जास्त नव्हत्या. तिला गाडी घोडा, मोटर बंगला, गडी माणसं असलं काही नको होतं. अंगा खांद्यावर दोन चार दागिने, नवऱ्याला चांगल्या ऑफिसात नोकरी, दोन तीन खोल्यांची चांगली जागा, एखादा मुलगा एखादी मुलगी, मुलगा शिकावा, त्यानं चांगली नोकरी धरावी, मुलगी चांगल्या घरी पडावी. खरोखरच किती साध्या अपेक्षा होत्या तिच्या जीवनाकडून.
पण फूल उन्हात धरताच करपावं, एक एक पाकळी वाळून कोमेजून गळून पडावी तशी ही एक एक स्वप्नचित्र तडकून भंगून खळखळत खाली पडली होती. शंकरला घरात काहीच किंमत नव्हती. लग्न होताच दुसऱ्याच दिवशी तो दुर्गापूरच्या आपल्या दीड खोलीत रमाला घेऊन आला होता. हुंड्यात दिलेले हजार रुपये तर पहिल्या महिन्यातच खाट, गादी, चादरी, भांडी, बादल्या, पडदे, उशा यात संपून गेले आणि मग महिन्याच्या महिन्याचा खर्च ही भागायची मारामार नेहमीचीच झाली. पैशांसाठी कधी ओढाताण झाली नाही असा दिवसच तिला आठवत नव्हता. पाच सात रुपयांचा जरी एखादा आकस्मिक खर्च निघाला तरी तिच्या पोटात गोळा उठायचा. आणि या प्रभाकरनं तर दर महिन्याला त्यांना डॉक्टरकडे खेटे घालायला लावले होते. आधी रमाला अंगावर पुरेसं दूध नव्हतं. प्रभाकरला काही केल्या बाहेरचं दूध पचत नव्हतं. अगदी गाईचं दूध सुद्धा पचत नव्हतं. साधी दुधाची बाटली पाच पाच रुपयांना, एक एक बूच पन्नास पैशांना. एवढं करून प्रभाकर जर गुटगुटीत हसरा गोजीरवाणा असता तर तिनं तेही केलं असतं. पण तो सदा पिरपिऱ्या मंद निस्तेज चेहऱ्याचाच दिसायचा. एखाद्या वेळी तिला वाटे, याची बिचाऱ्याची काय चूक आहे? त्याला का हसावंसं खेळावंसं वाटत नसेल? तो काय हौशीनं रडतो का? काहीतरी पोटात दुखत असेल, पोट भरत नसेल, खाली ग्राईप्स येत असतील. चांगल्या डॉक्टरांना दाखवायला वीस वीस रुपये आणायचे कुठून? आणि मग तिला अगदी गदगदून येई. प्रभाकरला छातीशी धरून ती अगदी हमसून रडायची आणि तिला तिच्या नादान नाकर्त्या नवऱ्याचा असा काही राग यायचा की बस. ती सहसा भविष्याचा विचार करत नसे, पण अशा एखाद्या वेळी ती वर्तमानाच्या या क्षणाच्या भिंतीवरून जरा पलीकडे डोकावून पाहायची आणि तिच्या नजरेला अगदी अंतापर्यंत पसरत गेलेला एक वृक्ष, बिनरंगी, विटलेला, वैराण, जीवाला उबग आणणारा देखावा दिसायचा. असेच नीरस कंटाळवाणे, विना आशेचे, नुसत्या काबाड कष्टाचे दिवस, एका मागून दुसरा न संपणारी रांग. या परिस्थितीत कधीकाळी काही सुधारणा होईल ही आशा सुद्धा करायला जागा नव्हती. सर्व स्वप्न, सर्व महत्वाकांक्षा, सर्व काही त्या वैराण कहारी प्रदेशात करपून कोळपून जात होतं. तो बोजा तिला कधीकधी असह्य होई. पिंजऱ्यात कोंडून घातलेल्या एखाद्या मुक्या जनावरासारखं तिचं मन आतल्या आत तडफड तडफड करी. पुढे सुखाच्या सावल्या नाहीत, आनंदाची आशा नाही, विश्रांती विसाव्याची काही आशा नाही. मनानं तग तरी कशाच्या जीवावर धरायचा?
आपल्या संसाराच्या अपयशात आपलाही वाटा आहे हे कधी तिला समजलंच नाही. जितका शंकर तितकीच तीही संसाराला नालायक होती. केवळ सदहेतूंनी काहीही साध्य होत नाही, माणूस स्वतः मात्र फसतो. शंकर साडेपाचला ऑफिसातून आला. धुणी भांडी व्हायला रमाला अडीच झाले होते. मग प्रभाकरला वाटीभर दूध पाजून त्याला कसा तरी शांत करून ती जरा आडवी झाली होती आणि तिला अगदी गाढ झोप लागली होती. शंकरनं दाराची कडी आधी हळू वाजवली आणि मग जोरानं खटखटवली. या अचानक आवाजानं रमा दचकून जागी झाली. प्रभाकरही रडायला लागला. रमानं दार उघडताच शंकर तावा तावानं आत आला. वा वा वा, छान, पाच वाजले तरी लोळतेस म्हशीसारखी. अहो पण एवढं काय झालं रागवायला? मी आत्ता तर जरा पडले होते. वा वा, काय सीन, बायको घोरतेय, पोरग केकाटतय, घरभर पसारा. मी दिवसभर मरमर मरतेय, काम करते, काही आहे का तुम्हाला? आणि मी काय ऑफिसात झोपा काढतो काय? मान मोडायला येते, डोळे फुटायची वेळ येते. चहा दे चांगला कपभर कडक. देते, त्या पोराला घ्या जवळ घटकाभर. शंकर प्रभाकरकडे पाहायला लागला. आपली किरकिर थांबवून प्रभाकर एकदा आईकडे एकदा बाबांकडे आळीपाळीनं पाहत होता. अगदी सुरुवातीस लहानपणी त्याला शंकरनं हाताखांद्यावर नाचवलंही होतं. त्याच्या बालमनात कदाचित त्या आठवणीही असतील. बोलण्यात त्याची बाबा, आई, मम्मम, दुदू, पापा, बुवा या पलीकडे फारशी प्रगती झाली नव्हती. पण शंकरची तिरस्काराची नजर मात्र त्याला जाणवली. चेहऱ्यावरचे भाव समजण्या इतपत त्याला अक्कल आली होती. क्षणमात्र निस्तेज डोळ्यात एक क्षीणसर हसू येऊ पाहत होतं, ते मागच्या मागे थिजलं. काय त्याचा अवतार, काय सोंगासारखा चेहरा, म्हणे त्याला घ्या, शी. प्रभाकर आईकडे वळला, पुन्हा किरकिर करायला लागला. पहा, हात लावायच्या आधीच भोकाड पसरलं त्यानं. पुरे पुरे, प्रभाकरची बाजू घेत रमा म्हणाली. तुमचाच मुलगा आहे हो, किती अगदी वैऱ्यासारखं वागता, मीच घेते. तिनं प्रभाकरला उचलला, कडेवर घेतला. आत जाता जाता ती म्हणाली, चांगला त्या रघुशी खेळायला लागला होता, चांगला रमायचा तास दीड तास त्याच्याबरोबर, त्यालाच काही बरं नाहीये एवढ्यात. रघुचं नाव ऐकताच प्रभाकर दादा दादा असं विचारायला लागला होता. हो ना बाळ, दादाला ताप आलाय तुझ्या, रमा आत जात म्हणाली. चहा बनवण्याकडे तिचं अर्धवटच लक्ष होतं. चहाची पावडर स्वस्तातली, दूध धंदेवाईक गवळ्याचं, रॉकेलच्या स्टोव्हवर बनवलेला चहा. चहाच्या स्वादाऐवजी त्याला इतरच वास आणि स्वाद येत होते. घोटभर चहा घेताच कप रागानं खाली ठेवत शंकर खेकसला. कसला घाणेरडा चहा, यापेक्षा कोपऱ्यावरच्या टिनपाट हॉटेलात सुद्धा चांगला असतो. मग का नाही येता येता तिथेच घेऊन आलात? रमा फणकाऱ्यानं म्हणाले.
हुश्य करत शंकर खाटेवर बसला. त्राग्यानं, धावपळीनं, गरम चहानं त्याला घाम आला होता. खिशातल्या मळकट रुमालानं घाम पुसत तो म्हणाला, रमा, अगं आपल्यात आताशी दोन शब्द कसे सरळ जात नाहीत, सारखी भांडाभांडी का होते? त्याचा समजावणीचा धागा रमाला पकडता आला असता, पण तिच्यावर झालेल्या अन्यायी आरोपांनी ती भडकली होती. विचारा आपल्याच मनाला, ती संतापून म्हणाली. घरात पाय टाकलात की ताड ताड बोलायला सुरुवात. मी दिवसभर एकटी एकटीनं या पोराला सांभाळून कशी सगळी कामं करते माझं मला ठाऊक. तुम्हाला काय आहे त्याचं? बिनपगारी स्वयंपाकीण मोलकरीण मिळाली आहे ना तुम्हाला? तिचा आवाज चढला तसा प्रभाकरही रडायला लागला. चायची कटकट, मरा. तणतणत पायात चपला सरकवीत शंकर दार दाणदिशी उघडून झपाट्यानं बाहेर गेला सुद्धा. रमा तिथंच भिंतीला टेकून बसली आणि हताश निराश डोळ्यांनी आपला फाटका संसार पाहत बसली. संध्याकाळीच रमाला बातमी लागली की सोनाराचा रघु सकाळीच मरण पावला होता. प्रभाकरला घेऊन ती किसाबाईकडे जाऊन आली, पण त्यांनी रघुला नुकताच स्मशानात नेला होता. त्या क्षणी तरी तिला स्वतःपेक्षा प्रभाकरची जास्त कीव आली. रघु दिसला की तो दादा दादा ये ये करून नाचायला लागायचा. त्या बिचाऱ्याचा तेवढा एक लहानसा आनंदही दैवानं हिसकून घेतला होता. प्रभाकरला घेऊन ती तशीच पेठेत गेली. संध्याकाळसाठी काही भाजी, प्रभाकरला स्वस्तातल्या दहा पैशाच्या लिमलेटच्या गोळ्या असं घेत घेत अंधाराच्या बेताला घरी परत आली. शंकर आधीच घरी परत आला होता. ती आत आल्या आल्या तो तिला म्हणाला, रमा, दुपारचं विसरून जा बरं का. ऑफिसमध्ये साले चालबाजी करतात, तिथं आम्ही पडलो ज्युनियर, काही बोलता येत नाही, मग डोकं असं तापतं की बोलताच सोय नाही. तिच्या हातातून प्रभाकरला घेत तो म्हणाला, मी याला चक्कर मारून आणतो, चहा बनव एक कपभर. हे त्याच्या वागण्यातले अचानक हेलकावेही रमाच्या परिचयाचे होते. आता दोन तीन दिवस त्याच्या गरिबीच्या संसारातही सुखाचे जाणार होते. शंकरनं शीळ घालताच प्रभाकरची कळी खुलली. त्याचा चेहरा निरागस हास्यात इतका सुंदर दिसला की शंकरला काळजात कळच आलीशी वाटली. बापलेक बाहेर गेले. दुकानावरच्या पाट्या दाखवत कुत्रा, मांजर, वाघ, सिंह, हत्ती यांच्या आवाजाच्या नकला करत शंकरनं त्याला हिंडवून आणलं. प्रभाकर त्याच्या प्रत्येक नकलेला खदखदून हसत होता. रमा नको नको म्हणत असतानाही शंकरनं आपल्या बशीतला चहा प्रभाकरला घोटाघोटानं पाजला. प्रभाकर फुरफुर करत होता, बोकाळत खिदळत होता. भात भाजी चटणी पोळीची जेवणं झाली. प्रभाकर हसून दमला होता. तो पाहता पाहता झोपी गेला. तो त्या दोघांमध्ये झोपला होता. त्याला ओलांडून शंकर रमाच्या बाजूला आला. अर्ध्या एक तासानंतर ते दोघं झोपले तेव्हा तेही थकलेले होते, पण सुखी होते. त्यांना माहीत नव्हतं, पण त्या तिघांच्या आयुष्यातला एकत्रित सुखाचा तो शेवटचा दिवस होता.
शंकरनं मागची खिडकी उघडी टाकली होती. अगदी हिवाळ्यातही खिडकी बंद ठेवली की गुदमरायला व्हायचं. त्या खिडकीच्या गजांवर आलेला नखाचा बारीकसा आवाज थकलेल्या शंकर रमाला ऐकू आला नाही, पण अर्धवट जाग्या असलेल्या प्रभाकरला आला. तो गादीवर वळला आणि खिडकीकडे पाहू लागला. गजांवर नखांचा आवाज पुन्हा आला. प्रभाकरची नैसर्गिक उत्सुकता जागी झाली आणि तो गादीवरून उठला. मोठ्या कष्टानं एक एक पाऊल टाकत खिडकीकडे गेला. खिडकी बाहेर पाहता पाहता त्याच्या लहानशा चेहऱ्यावर ओळखीचं हास्य आलं. दोन्ही हात वर करून तो आपल्या बोबड्या आवाजात म्हणाला, दादा दादा ये ये. प्रकरण एकवीस समाप्त. लुचाई प्रकरण बावीस. पांडुरंग पाटलाबरोबर मारामारी होऊन एकनाथ घरी आल्या आल्या त्याचे मळलेले कपडे, खरचटलेले गुडघे त्याच्या आईच्या नजरेतून सुटले नव्हते. नाथा, हे काय रे, काय झालं? तिनं विचारलं. गल्लीतल्या मुलाबरोबर जराशी मारामारी झाली, त्यानं घाणेरडी शिवी दिली होती. आईनं स्पष्टीकरण विचारण्याआधीच एकनाथनं ते दिलं. या कारणावर कोणी काही शंका घेणार नाही त्याला माहीत होतं. इतर कारणं तिला समजलीच नसती. त्याच्या स्वयंपूर्णपणाची आईला इतकी सवय झाली होती की तिनं त्याला अधिक प्रश्न विचारले नाहीत. हात तोंड धुवायला एकनाथ आत मोरीत गेला. त्याला माहीत होतं आईकडून हे वडिलांच्या कानावर जाईल, पण आत्ता जास्त चौकशी होणार नाही. त्याचे वडील मोठ्या हुद्द्यावर होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते ऑफिसच्या कामात गुंतलेले असत. घरात त्यांचं विशेष लक्ष नसे, नाहीतर आपल्या मुलाच्या वागण्यातला त्याच्या वयास न शोभणारा प्रौढपणा त्यांच्या लक्षात आल्या वाचून राहिला नसता. एकनाथ त्याच्या वयाच्या मुलांपेक्षा वेगळा होता, पण हा वेगळेपणाही वेगळा होता. अंगापिंडानं तो जरासा किरकोळच होता, पण त्याच्या सर्व हालचाली अत्यंत सहजतेनं आणि सफाईदारपणे होत असत. अकरा बारा तेरा वर्षांची पोरं लांब लांब हातापायांची, जिथं तिथं कडमडणारी बोजड हालचालींची वाटतात. त्याचं तसं नव्हतं. एकनाथचा वर्ण गोरापान होता. अवयव नीटस जरा बायकी थाटाचे होते. एक धारदार पातळसर तरतरीत नाक सोडलं तर. नवीन पोरात तो खेळायला गेला की ते आधी त्याला बायक्या समजत, चिडवायला जात, हिणवत, आणि हे प्रकार हाताळायची त्यानं स्वतःचीच एक रीत बनवली होती. त्यानं आपल्या अडचणीचा आणि एकूण प्रश्नाचा जरा विचार केला तेव्हा एक दोन गोष्टी त्याच्या लक्षात आल्या. हे दादागिरी करणारे लोक बहुधा आडदांड, राकट पण मंदबुद्धीचे असतात. लोक त्यांना भिवून वागतात, कारण लोकांचा वाटेल तसा छळ करायची, त्यांचे कसेही हाल करायची त्यांना दिक्कत व खंत वाटत नाही.
बऱ्या वाईटाचे, खऱ्या खोट्याचे नियम त्यांना माहीतच नसतात. खाली पडलेल्यालाही ते लाथाबुक्क्यांनी मारतील, पण त्यांचीच कला जर त्यांच्यावर उलटवली, जरा कळ सहन करायची तयारी ठेवली तर असल्या गुंड दादांना सुद्धा वठणीवर आणता येतं. पांडुरंग पाटलाच्या बाबतीत हेच झालं होतं आणि एकनाथची मात्रा शंभर टक्के लागू पडली होती. त्यानंतर पांडुरंगनं एकनाथशी आपली दोस्ती असल्याचा बभरा केला होता. एकनाथ जाणून बुजून गप्प बसला होता. म्हणजे त्यांना वादविवाद, चर्चा हे काही समजत नाहीत. दोन रट्टे दिल्याखेरीज जगातले हे दादा पांडुरंग पाटील वठणीवर येत नाहीत. तीच एक भाषा त्यांना समजते आणि सर्वसाधारण माणसं इतरांना इजा करण्यास तयार नसतात आणि म्हणून या गुंड बदमाशांची मुजोरी समाजात सतत चालू असते. एकनाथ बाहेर ओसरीवर बसला होता. त्याच्या डोक्यावरच आईवडिलांच्या खोलीची खिडकी होती आणि त्यांना माहीत नव्हतं तो बाहेरच बसलाय. त्या दोघांच्या संभाषणाचा शब्दनशब्द त्याच्या कानावर येत होता. त्याच दिवशी सकाळी रघु सोनार मरण पावला होता. अर्थात तोही एकनाथच्या दोस्तांपैकीच होता. रघु सोनार आणि गुंजा घाटावरून उठून गेलेले इतरांबरोबर एकनाथनंही पाहिले होते. आता त्याचे आईवडील त्या संबंधातच बोलत होते. त्याला मी एक दोनदा विचारलं रघुबद्दल, त्याची आई म्हणत होती. तो म्हणतो तो रघुला भेटून आला होता, पण इतर काही बोललाच नाही. तसा तो जरा आतल्या गाठीचाच आहे, त्याचे वडील. पण दोघंही त्याचे मित्र, एक बेपत्ता दुसरा वारलेला, त्याला आतून काहीतरी वाटतच असलं पाहिजे की. त्याच्या वयाच्या मानानं त्याला चांगलं शहाणपण आहे ग. एकनाथला आपल्या आईवडिलांचं वागणं जुनाट, जरासं कंटाळवाणं वाटत असलं तरी त्याचा दोघांच्यावर फार जीव होता. त्याला समजत होतं की त्याच्यावरच्या प्रेमापायीच ते अशी काळजी करत होते. त्याला तुम्ही एकदा सांगा ना, संध्याकाळचा लवकर घरी परत येत जा म्हणून. आताशा दिवस लवकरच मावळतो. तू सांगून पहा. त्याला समजावून सांगितलं की तो ऐकेल तुझं. त्याला आतापर्यंत कल्पना नव्हती की आपली आई आपल्याला अशी बिचकून वागत असते. त्याच्या वागण्यात काय चुकलं होतं हे बरोबर नव्हतं. तो संध्याकाळचा उशिरा परत येत असे ही गोष्ट खरी होती, पण त्याचं चारी बाजूंना अतिशय बारीक लक्ष असायचं. गुंजा सोनार बेपत्ता झाला तेव्हा एकनाथ खूपच अस्वस्थ झाला होता, पण स्वतःच्या भावनांचं प्रदर्शन करण्याची त्याला सवय नव्हती. इतर चार चौघा मुलांसारखाच तोही होता. त्याचे हिरोही तेच होते, त्याची स्वप्नही तीच होती. पण जन्मापासूनचा सर्व काळ विना कटकटीचा, विना गुंतागुंतीचा, प्रेमात मोकळेपणानं गेला असल्यानं त्याच्यात कोणतीही विकृती आली नव्हती.
पण तरीही इतरांपेक्षा तो वेगळा होता. त्याच्यात जन्मतःच एक प्रकारचा तटस्थपणा, एक थंडपणा, एक कठोर शिस्त होती. हे काही कोणी त्याला शिकवलं नव्हतं की त्यानं ते कोणाचं पाहून अनुकरणानं उचललं नव्हतं. सरळ धारदार नाक, मोठे तीक्ष्ण डोळे, तसंच हेही घेऊनच तो जन्माला आला होता. तो शहरात राहत असताना गोल्डी, त्यांचा स्पॅनियल, रस्त्यावरून भरधाव जाणाऱ्या गाडीखाली चेंगरून मेला होता. एकनाथची आई खूप रडली होती, पण एकनाथच्या डोळ्यांना पाण्याचं टिपूसही आलं नव्हतं. त्याला विलक्षण दुःख झालं होतं, पण दुःख आणि स्मृती अश्रूंनी धुवून टाकण्याचा त्याचा स्वभाव नव्हता. गोल्डीची स्मृती त्याच्यासाठी सदैव ताजी राहणार होती. गुंजाच्या बेपत्ता होण्यानं त्याला धक्का तर बसला होताच, रघुच्या मृत्यूनं तसलाच धक्का बसला होता. गावात अनेक ठिकाणी त्यावर चर्चा झाली होती आणि एका बाजूस उभं राहून ऐकणाऱ्या एकनाथकडे कोणाचं लक्ष गेलं नव्हतं. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या कल्पना पुढे मांडल्या होत्या. रानटी श्वापदानं पळवण्यापासून ते मुलांचे भिकारी बनवणाऱ्या टोळ्यांपर्यंत, मुलांना अनैतिक कामासाठी भूल लावून पळवणाऱ्यांपासून ते पार भूताटकीपर्यंत अनेकांनी अनेक स्पष्टीकरणं सुचवली होती. एकनाथ ब्यायला नव्हता. त्याच्या कॉमिक्समध्ये तो आज गेली कितीतरी वर्ष हे प्रकार वाचत होता. मोठ्या आवडीनं चित्र पाहत होता. लांब सुळक्यांच्या दातांचा काउंट ड्रॅक्युला, यंत्रासारखं चालणारा आणि कवटीवरचे टाके उघड दिसणारा फ्रँकेन्स्टाईनचा राक्षस, चंद्र उगवताच जागा होणारा केसाळ हिंस्त्र लांडग्यात रूपांतरित होणारा वुल्फमॅन, पाच हजार वर्षांपूर्वी शवपेटीत पुरून टाकलेली पण आपल्या थडग्याचं विच्छेदन करणाऱ्याच्या सुडावर निघालेली ममी, हे आणि असले सर्व भयानक विकृत प्राणी एकनाथच्या परिचयाचे होते. या राक्षसांच्या तावडीत कोणी सापडला की तो आक करून मरण पावत होता. एकनाथलाही विकृत मनाचा समजायचा का? तसं नाही, कारण मोठ्या माणसांसारखं त्याचं मन द्विधा होत नव्हतं. मोठी माणसं वरवर या भूत पिशाच खवीस हाडळ या गोष्टींची टिंगल टवाळी करत होती, पण मनाचा आतला गाभा पक्का घट्ट नव्हता. तो संदेहानं पोखरलेला होता. कोणी सांगावं असतीलही हे प्रकार खरे, ही अर्धशंका मनाच्या आत्मविश्वासाचा पाया पोखरत होती, म्हणून त्याच्यावरची इमारत डळमळीत होत होती. एकनाथच्या मनात संशयाला जागा नव्हती. त्याची खात्री होती की ड्रॅक्युला किंवा त्याच्यासारख्या व्हॅम्पायरनं चावा घेतला की माणूस फिकट होऊन मरतो आणि मग मृत्यूनंतर त्याच्यासारखाच रक्तशोषक व्हॅम्पायर होतो. एकनाथची खात्री होती की चर्चमधलं पवित्र पाणी किंवा ख्रिस्ताची क्रॉसची प्रतिकृती व्हॅम्पायर ख्रिस्ती असेल तर, नाहीतर आपल्या देवळातलं तीर्थ अंगारा ब्राह्मणाची जानव्याची गाठ व्हॅम्पायर हिंदू असेल तर.
किंवा मशिदीतला प्रसाद, अल्लाचं नाव, व्हॅम्पायर मुसलमान असेल तर, हेच त्यावर योग्य उपाय आहेत. त्याचा विश्वास होता की त्यांना मारायला शुद्ध चांदीची सुरी हवी. ते दिवसा निष्क्रिय असतात, सूर्यास्तानंतर त्यांच्यात त्यांची ती पाशवी चेतना येते. कॉमिक्समधलं सर्व काही त्यानं बिनतक्रार स्वीकारलं होतं. दुर्गापूरला आल्यावर तिथल्या मुलांच्यात मिसळल्यावर दुर्गापूरच्याही काही खास दंतकथा मुलामुलांच्या गप्पात त्याच्या कानावर आल्या होत्या. पछाडलेली नाईकांची हवेली, नाईक पतीपत्नींचा गूढ व रहस्यमय मृत्यू, आत सापडलेले मुलांचे कपडे या अशा काही गोष्टी होत्या की ज्या दुर्गापुरात पिढ्यानपिढ्या चर्चिल्या जाणार होत्या. गुंजा सोनाराच्या बेपत्ता होण्यावर त्याच्या मित्रात असंच अतिशयोक्तीपूर्ण अफवांचं पीक पसरलं होतं. एक दोघांनी तर कदाचित भाव खाण्यासाठी बनवून सांगितलं असेल किंवा संवेदनक्षम मनांना भास झाला असेल, आपल्याला कोपऱ्यावर गुंजा दिसल्याचंही सांगितलं. तो कोपऱ्यावर जरासा अंधारात उभा होता. हातानं व मानेनं खुणा करून त्यांना जवळ बोलवत होता, पण अर्थात ते पळून गेले होते. एकनाथचा त्यांच्या सांगण्यावर विश्वास बसला नव्हता, पण त्याला शंका होती ती त्यांच्या खरेपणाबद्दल, भूताखेतांच्या अस्तित्वाबद्दल नाही. अर्थात भूतखेत, पिशाच्च, समंद, हाडळी, डाकीण, खवीस, मुंजाबा, चकवे, राक्षस हे सर्व होतं, पण अर्थात त्यांना दूर ठेवण्याची साधनही होती. तेव्हा भिण्याचं काय कारण होतं? तेव्हा एकनाथ संध्याकाळचा बाहेर जात असला तरी तो स्वतःबरोबर संरक्षणाची साधनं ठेवत असे. त्याच्या आईनं सकाळची देवाची पूजा झाली की तिचं वाटीतलं तीर्थ तो आजवर तुळशीच्या वृंदावनात ओतत आला होता, ते तो आताशा एका पेनिसिलिनच्या बाटलीत भरून खिशात ठेवत असे. तशीच आईच्या जपाची रुद्राक्षाची माळही तो गळ्यात घालत असे. आणि त्याच्या मेकॅनोच्या दोन पट्ट्या, एक लांब दुसरी आखूड, त्यानं एकमेकांना स्क्रूनं जोडून एक क्रॉस तयार केलेला होता. तोही चड्डीच्या पट्ट्यात खोसलेला असायचा, कारण त्याच्या संशयी बालमनाला शंका आली होती की हे प्रकार साधे नाहीत. यात त्याचा काहीच दोष नव्हता. बालमनाला सर्व जगच काळ्या पांढऱ्या रंगात दिसत असतं. सर्कस पाहिली की ते वाघसिंहांना खेळवणारे नाहीतर विक्रमी विदूषक होतात. सिनेमा पाहिला की ते निष्णात धनुर्धारी किंवा अजिंक्य तलवार बहादूर होतात. बाहेरचं जग सतत त्यांच्या स्वप्नांना येऊन भिडत असतं. एकनाथही कल्पना जगात रमणाराच होता, पण त्याचा वेगळेपणा यात होता की त्या अद्भुत नगरीतही तो आपले तर्काचे नियम नेत होता. त्या रात्री एकनाथ जरा उशिरापर्यंत वाचत होता. खोलीचं दार नीट लावलं की मग आत दिवा असला तरी आईवडिलांना समजत नसे. अर्थात काही वेळा तो खरोखरच रात्रीचा अभ्यास करत असे आणि जोपर्यंत त्याची शाळेतली प्रगती चांगली होती तोवर आईवडील त्याच्या वागण्यात जास्त तपशीलवार पाहणार नव्हते. सर्वत्र शांतता होती.
खिडकीच्या काचेवर तो आवाज होताच एकनाथचं लक्ष एकदम तिकडे गेलं. एकनाथ उठून खिडकीजवळ आला. खिडकी बाहेरच्या वरवंडीवर रघु सोनार बसला होता. एका हातानं त्यानं गज धरला होता, दुसऱ्या हाताच्या नखानं तो काच खरवडत होता आणि आता काचेतून सरळ आत एकनाथकडे पाहत होता. चेहरा पांढरा फेक पडलेला, पण डोळे मात्र लाल भडक, हिंस्त्र जनावरासारखे होते. त्याच्या ओठांना आणि तोंडाभोवती कसले तरी गडद डाग पडले होते. एकनाथ जवळ येताच रघु हसला. त्याचे दात किती मोठे, किती अणकुचीदार होते. मला आत येऊ दे. अंधारातून पुटपुटल्यासारखे शब्द आले. एकनाथला हे सांगता आलं नसतं की हे शब्द त्यानं प्रत्यक्ष त्याच्या कानांनी ऐकले का ते केवळ त्याच्या मनातच उमटले होते. तो किती भ्यायला होता. मनाला घटनांचा अर्थ समजण्यापूर्वीच शरीरात भीतीच्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या. आजवर तो कधीही कधीही इतका भ्यायला नव्हता. तसं वास्तविक त्याचं पोरसवदा बालमनच, पण काही क्षणातच त्याला आपल्यावर गुदरलेल्या संकटाची पुरी पुरी कल्पना आली. प्रत्यक्ष त्याचा जीवच काय, त्याहीपेक्षा महत्त्वाचं आणि पलीकडचं काहीतरी नाश पावण्याच्या अवस्थेत पोहोचलं होतं.